12 सप्टेंबर 1666 महाराज आग्र्याहून राजगडावर दाखल. सह्याद्रीचा सिंह राजगडावर दाखल झाला. अत्यंत शिताफीने आग्र्याहून सुटका करून घेऊन छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या सहकाऱ्यांसह राजगडावर दाखल झाले. संन्यासाच्या वेशात राजे निराजी रावजी आणि इतर शिष्यगणांसहित राजगडाच्या पद्मावतीच्या सदरेवर जिजाऊ मासाहेबांना भेटण्याची इच्छा प्रकट करून भेटीचा आग्रह धरला. जिजाऊंनी देखील भेट घेण्यासाठी सदरीवर येण्याचं मान्य केलं. या संदेशानं माऊलींच्या पायावर साश्रुनयनांनी नमस्कार घातले गेले. जिजाऊ साहेबांना हा सुखद धक्का होता. आजही आपण राजगडावर जातो तेव्हा या दिव्य प्रसंगाची आठवण करतो. 17 ऑगस्ट रोजी राजे आग्र्याहून निसटले आणि 12 सप्टेंबर रोजी राजगडावर दाखल झाले आणि अवघ्या महाराष्ट्राला आनंदाचं उधाण आलं. राजगडावरून तोफा झाडल्या गेल्या आणि राजे सुखरूप पोहोचल्याची दवंडी अवघ्या स्वराज्यात देण्यात आली.